अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण सेक्टर 58A नेरूळ इथे माननीय आयुक्त महोदय आणि त्यांची संपूर्ण टीम आलेली आहे. इथे दोन प्रकारचे अभियान सुरू करण्यात आलेले आहे की जिथे जिथे जागा शिल्लक असेल तिथे झाडं लावायची. आणि झाडं कुठली लावायची, तर आपल्या देशातली परदेशी झाडं नाही, आपल्या देशातली जांभूळ आहे, लिंब आहे, अशी झाडं लावायची. यामुळे इथलं अगोदरच हिरवगार आहे, खूप स्वच्छ आहे, पण आणखी सुंदर होईल असा हा जो उपक्रम महानगरपालिकेने सुरुवात केलेली आहे त्याचं आम्ही इथले नागरिक जोरदारपणे समर्थन करतो, स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आमच्याकडून जी काही मदत पाहिजे असेल ती आम्ही करू. हे आव्हान आणि ही विनंती आपल्या महानगरपालिकाच्या सगळ्या नागरिकांना आम्ही करतो, कारण आपण स्वच्छता सर्वेक्षणमध्ये भारतात क्रमांक 3 वरती आहोत, पण मला विश्वास आहे की नागरिकांच्या मदतीने आपण भारतात क्रमांक 1 वरती आपण जाऊ शकतो. तर मी आपल्या सगळ्यांचं या निमित्ताने अभिनंदन करतो. आणि इथे एक जे मनोरम दृश्य आहे, विहंगम दृश्य आहे, इथे आमच्याकडे कांदळवन आहे आणि समुद्र आहे समोर, अटल सेतू आम्हाला दिसतो, हे इतकं सुंदर आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीची आपण जोपासना केली पाहिजे, राखण केली पाहिजे आणि महानगरपालिकेला मदत केली पाहिजे. धन्यवाद.
Thank you sir.